नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. पी एम किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे मागील महिन्यामध्ये जमा झाला. याच्यामध्ये काही जे बांधव आहेत याच्यामध्ये मृत शेतकरी बांधव असतील, त्याचबरोबर लक्षात घ्या एका घरामध्ये दोन लाभार्थी लाभ घेत असतील, याचबरोबर एन पी सी आय मॅपिंगमध्ये प्रॉब्लेम असेल तर याच्या कारणांमुळे लाभ बंद करण्यात आला होता. आता अशा लाभार्थ्यांना पुन्हा एक नवीन संधी उपलब्ध झालेली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये अशा प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक तालुक्यानुसार जे अपात्र शेतकरी झालेले आहेत अशा शेतकरी बांधवांच्या याद्या आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन जर एका कुटुंबामध्ये दोन व्यक्ती जर लाभ घेत असतील तर त्यापैकी एकाचा लाभ बंद करण्यात यावा अशा प्रकारचा फॉर्म भरावा लागतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये जाऊन हा फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे. यासाठी तुमच्या जवळच्या कृषी ऑफिसमधील संबंधित कर्मचाऱ्यांना तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. याच्यामध्ये ज्यांचे अर्ज पात्र होतील त्यांचा लाभ पुढील हप्त्यांपासून म्हणजेच नमो किसान सन्मान निधीचा लाभ असेल किंवा पी एम किसान सन्मान निधीचा लाभ असेल तर यापासून सुरू होणार आहे. तर याच्यामध्ये जर मृत्यू एखाद्या शेतकरी बांधवाचा झाला असेल तर त्या कुटुंबाला मृत्यू झाल्यानंतर जो लाभ मिळालेला होता तो कदाचित शासनाला परत करावा लागेल आणि इतर जे सातबाऱ्यावरती नावं आहेत असे लाभार्थी त्यांच्या पुढची प्रोसेस करून पुन्हा लाभ घेऊ शकतात. तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये जाऊन द्यायची आहे. तर ज्यांचे N P C I mapping राहिलेले आहे त्यांनी देखील जवळच्या सी एस सी केंद्र असेल किंवा तुम्ही स्वतः देखील हे N P C I mapping करू शकता. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. याचबरोबर नमो किसान सन्मान निधीच्या हप्ते वितरणासंदर्भात देखील जे शेतकरी बांधव आहेत हे प्रतीक्षित होते. तर अजून तरी महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती हप्ते वितरणाचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे, पण साधारणतः संबंधित विभागामार्फत डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत नमो किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता जो आहे तो डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. सगळ्यात प्रथम जी आर यावा लागतो, त्यामुळे जी आर अजून आले नाही आहे. जी आर आल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे योजना संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.